भारतीय राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने भटके गोसावी समाज यांच्या मागण्यांसाठी दिल्ली येथे आंदोलन करण्यात आले. भटके गोसावी समाज गेली नऊशे वर्षांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी राजकीय, शासकीय अधिकारी, नेते मंडळी यांच्याकडे आपल्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र यांच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी दिल्ली येथे भारतीय राष्ट्रवादी पार्टी व मानव अधिकार संघटनेच्या वतीने हजारोंच्या संख्येने गोसावी समाजाला एकत्रित घेऊन आंदोलन करण्यात आले आहे. मागण्या मान्य न केल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
भटके गोसावी समाजाच्या मागणीकडे लक्ष देऊन पाठपुरावा करून बघणे, भटके गोसावी समाजाच्या मागण्याचा विचार करून मागण्या पूर्ण कराव्या. तसे न झाल्यास याच्यानंतर आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या स्वरूपाचे तीव्र आंदोलन छेडले जाईल. त्याला सर्वस्वशी जबाबदार राज्य सरकार व केंद्र शासन राहील याची नोंद सरकारने घ्यावी.
Shahbaz Mutawalli, S B N Marathi, Sangli.